घरी जाता जाता बघा इथं आलोय आता बारामतीमध्ये मोठं मार्केट आहे इथं. आज बाजार भरतो बघा मोठा, तिथं आलोय. म्हणलं थोडंसं मुलांना खायला घ्यावं. इथं सगळं माळवं आहे आणि जिकडं बघून तिकडं आंबेच आहेत विकाय.
सगळीकडे आंबच येत.
आता इथं घेतलाय मसाला, म्हणलं बघावा कसा लागतोय चवीला म्हणून थोडासा घेतलाय. कच्चं गरम मसाले पण विकायला आहेत. आणि इकडं आता केळी घ्यायची मुलांसाठी खायला. आणि कवाळ
कवाळ केवढे, अननस पण आहेत तिकडं. कवाळ किती आहेत विकायला इथं. आवळा.
इथं सगळं सामान आहे, कुरडया पापड्या. आणि आता इथं मका घेतली मुलांसाठी खायला. तर आलो बघा घरी आणि आता आठ वाजलं तर किती कसा वेळ गेला ते सुद्धा कळलं नाही. दुपारी बघा म्हणजे मी धुणं भांडी केलं आणि घरातला पसारा आवरत होते. मग ह्यांनी पण जेवायला आलते, बाकीचे सगळे पण घरीच जेवायला आलते बघा. मग मला म्हणलं चल शूटिंग आहे, मग मी गेले आणि मग दुर्गाला ओमला आत्यापाशी ठेवलं. आलो बघा शूटिंगवरनं. आता येता येता थोडीशी खरेदी केली, थोडंसं सामान घेतलं बघा. आणि आता मला घासाच्यात भांडी. आठ वाजल्या स्वयंपाक करायचा आहे. भरपूर टाईम झाला शूटिंगला, म्हणजे नाही का दोनच शिन होतं पण त्यालाच तास गेला. संध्याकाळ झाली शेवटीच बघा. आता हे तर सगळं आवरायचं पडलंय, भांडी घासायच्यात आणि किचन ओटा आवरायचा आहे. केळे घेतले, आंबे आणि लिंब, आंबा आणलं बघा. ह्यांनी गेलात राधा ओमला दुर्गाला आणायला. आता बा मला सोडलं बाहेर आणि बाहेरच्या बाहेरच आणायला गेलं. तर रग वाळ्या टाकली होती ती पण वाळली आता चांगली, नाहीतर वाशी ते नाही वाळल्यावर. त्याला घेते उरकून. आता मी आपली कामं माझी राहिलेली नव्हतं शूटिंग, पण परत थोडंसं घेतलं होतं ह्यांनी, त्याच्यामुळे जावं लागलं. तिथं पण बराच वेळ गेला बघा. आवरलं किचन वाटा आणि आता भांडे पण घासून झाले सगळे. आता करायचं स्वयंपाक. आणि इकडं सगळा काय हम्म पप्पांनी खायला किती आणले, केळी आणल्या, डाळिंब आणलंय, खरबूज आणले, अजून काय आणलंय. रात्री बघा परत स्वयंपाक झाल्यानंतर काय व्हिडिओच घेतला नाही. रात्री केलती मी गवारीची शेंग आणि त्यांच्यापुरती एक भाकर केलती. जेवायलाच नको म्हणत होतं, बरं जेवाय घातलं. कधी उशिरा आलं होतं घरी. परत पण माघारी गेलते बाहेरनं आल्यानंतर, म्हणजे शूटिंगवरनं आल्यानंतर कसं तरी भाऊजींनी ह्यांना शूटिंगला नेलतं बघा. काय झालं काल काय माहिती. मग परत शूटिंग केलं थोडं राहिलेलं आणि मग मी पण गेलते, तुम्हाला म्हणलंच बाबा. मग अजून शूटिंगवरनं आल्यावर कुठं गेलं तर काय माहीत, लय उशीर आलं दोन तीन तासांनी घरी. फोन पण लागत नाही, आधीच काळजी वाटते. परत मग जेवाय घातलं त्यांना आणि मग झोपलं. परत सकाळनं उठलं, परत अजून तसंच उठून नुसतं बसलं होतं. नेमकं झालंय काय सांगत पण नाही, विचारलं काय झालं तरी नाही, परत सांगतो परत सांगतो. सकाळच्या पार मी स्वयंपाक बनवला, भाकरी केल्या. कुठं वर चढते या काय गरज आहे का? आणि इथं आमटी पण केली होती बघा डाळीची, ह्याची तरी गेली. रात्री मसाला आणला होता, त्याची भाजी सगळी पांढऱ्या शेपत होती.
मी ह्याच्यावर लिहिले माझ.
त्यांना म्हणलं घेऊ नका ते, तरी पण ते मसाला घेतला बघा त्यांनी.
मम्मी, मम्मी,
आणि परत जेवण केल्यानंतर त्यांचं आवरलं, एका इथंच पुण्याला निघून गेलात. काय झालं ह्यांना काय माहिती. पुण्याला जायचं विचारते तर सांगा ना, मी जाणार आणि जाणार, मला इथं कर्म नाही, मला काम करायचं आहे तिकडं. विचारते माणूस तर सांगत नाहीत काय नाहीत, मग राग येणारच की कसं बोलू वाटायचं. तर मला नाही सांगायचं मग सांगायचं कोणाला? मग असलं तोंड करायचं आणि बसतात बाबा येड्यासारखं. पप्पा गेला ना पुण्याला, तो थांबा म्हणले तर थांबलं नाही, आहे का ना?
मम्मी, हो, इथं असं लिहिलंय मी. ही व्हाईट आहे ना, मग डब्ल्यू लिहिले इथं व्हाय येल्लो रेड आर म्हणजे
तू काय मेहंदी काढले काय ह्याला? हम्म. हम्म. चल खाली उतर, उठ.
ग्रीनचं की.
आणि मागाशी स्वयंपाकी झाल्यानंतर गॅस घासला, किचन वाटा घासला, भांडे पण घासून झाले, आवरून झालंय. हे राधू इकडं, राधू ये इकडं. तेवढा आता कचरा टाकायचा, घर झाडाचे राहिल्यात, लय उशीर झालाय, दीड वाजल्यात. आता एवढ्यात माझे कपडे पण धुवून झाले. काय झालंय काय माहिती, काम काय उरकत नाही बघा, कणकणी भरल्यासारखं होतं. लय हे झालं की इकडं तिकडं घरी काय कपडे टाकल्यात इकडं वाळा, जास्त करून ओमची आणि दुर्गाची पडतात बघा धुयाला.
मम्मी, इथंच थांब. मला झोप. हम्म.
तर कपडे धुवून झाले आणि दोन तीन दिवस झालं दळण करायचं होतं बघा. आणि दळण करायला काय टाइमच भेटत नव्हता. दळण घेतलं काल कराय तर शूटिंग निघली मध्येच, परवा दिवशी करायचं तर परवा दिवशी शूटिंग होतं. मग मुलांना तर चपातीच लागते आणि त्यांच्या नादाने मला पण सवय लागली चपातीच खायची. मग त्याच्यामुळे भाकरीने काय पोटच भरत नाही. मग म्हणलं आता आपलं पटकन दळण करून घ्यावं. दुर्गा पण तिकडल्या घरी आणि ओम पण. आणि ते म्हणतात दुर्गा ओम सारखे तिकडं, तर शूटिंग आहे म्हणून सागरने मागाशी नेलाय ओमाला आणि राधू माझ्यापाशीच या, कसले काहीतरी गेम का काय घ्यायचंय काय माहिती नाही.
खरं.
हां मग मग दुर्गा महाग लागली होती नाही का, मग गाडी दिसली की दुर्गा महाग लागतेच. मग दुर्गा पण तिकडे गेली आणि मी पण जायची थोड्या वेळाने तिकडं.
हम्म.
पण विषय असा झाला की पूजाचाच फोन आलता, ताई ब्लाऊज शिवाय जायचं नाही का. ताईने त्या चिंतेच्या ताईंनी साड्या घेतल्या होत्या, मग त्याच्याचं ब्लाऊज शिवायचंय.
बसता बसता ग.
हां हम्म बस्ता बांधल्या त्यातल्या साड्या. मग ह्यांनी पण मला म्हणत होता ब्लाऊज शिवायला टाक, साडी आणली, पण टाइम भेटत नव्हता.
पूजेला गेलं.
आता आहे टाइम, मुलं पण इकडं तिकडं आहेत शूटिंगमध्ये हात गुतल्या. म्हणलं जावं, मग तिचा फोन आलता जायचंय तर टाइम आहे, काम पण झाले, जाऊया म्हणले. म्हणलं ये, माझं पण दळण होतंय तोपर्यंत. मग ते पण यायला लागली बघा आता. म्हणलं जावा, माझ्या बहिणीची नणंद आहे ना, लय छान ब्लाऊज शिवतात बघा ते. मग तिकडं जायचंय आता ब्लाऊज शिवायला टाकायला बघा.
म्हणलं आपलं एवढं थोडं दळण करून घ्यावं आणि डबा पण घासायचा पिठाचा. गिरणीत जाताना ते काय पिशवीत द्यावा द्यावा लागतं बघा दळायला. म्हणलं आता आधी दळण करा मग डबा घासून घ्यावा आपलं. तर बघू आता ब्लाऊज पण शिवाय टाकायच्या. गुतायला लागलं, मोबाईलच बिघडलाय, काय झालं काय माहित.
मी वरती घेतलं होतं मम्मी, ऐक, मी तुझ्या तुझ्या
मोबाईल तापलं की वरती कॅमेरा घेतला की ते खाली येतं, खाली घेतलं की वरती जातं, असं
मम्मी ऐक की, हम्म, आता ना मी तुझ्या तोंडावर धरलं तर तू खालीच मनाने झालाय.
ते तसंच होतं. तापला की मोबाईल उन्हाने ह्याने तरी आता डिलीट हाणून दिलंय सगळं पूर्ण. तर म्हणलं राधूला पण संग घेऊन जाऊन तर लय लागतंय उन्हातानाचं जाऊ वाटाना. आता दोन वाजल्यात बघा, चला चला जायचं, लय लांब नाही, थोडं जवळच आहे, पण ऊन भरपूर लागते. तिला तर ये म्हणलंय, आता बघू कसा शिवते कसा नाही ब्लाऊज. आणि माझा पण टाकायचा आहे. त्यांनी तर मला रोज म्हणत होतं टाक म्हणून शिवायला, पण टाकला नव्हता. आता टाका म्हणलं, सुट्टीचं लग्न पण जवळ आले नाही का. एवढं दळण करून आणि दळण पण घ्या घेऊन जाता येईल, पण उन्हातानाची गरम पण उघडे नसते, असा विषय होतोय. दोन दिवस झाले चपाती नाही मुलांना, राधा ओमला चपाती लागते आणि दुर्गाला पण चपाती कोरडी असली तरी आपली दुर्गा खात बसते बघा, गुतू देते मोबाईलात तसलं.
गुताय लागलं बस.
म्हणलं आता तरी आणावं दळण. बाहेर कसं दिसतंय भकास.
कसं वेगळं दिसतंय.
आणि स्वीटीला पण आता गलंगड करायचंय बघा जेवायला. जेवण करायला बोललं तर सागरला आणि स्वीटीला एकत्रच करायचं. सागर पण परत गावाकडे जाणार, बहुतेक उद्या स्वीटी इथं यायच्यात वाटतं, म्हणजे गाण्याचं शूट राहिलं त्याच्यासाठी बोलवलंय भाऊजींनी. मग उद्या काय करणं होणार नाही, म्हणजे शूटिंगला लवकर जाणार. परवा दिवशी करावं म्हणलं. आणि उद्या आहे राधूचा रिझल्ट, माशी पण येते मध्ये मध्ये. मग राधूचा रिझल्ट आहे तर ह्यांनी गेलात पुण्याला. कसं का राधा?
काय करायचं आपल्याला घेऊन जा.
हम्म हम्म आपण तर बघ आता स्वीटीला जेवण काय बनवायचं बघू, मस्त काहीतरी करावं म्हटलं.